नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक. ना दूध, ना चॉकलेट, ना तूप आणि ना ओव्हन, तर अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि एकदम झटपट होणारा हा केक अतिशय फ्लफी होतो, स्पॉन्जी होतो आणि दिसायलाही आणि टेस्टलाही अगदी छान लागतो. मुलं तर बघताच खुश होतात. चला तर बनवूया आज आपण घरच्या घरी चॉकलेट केक. तर चॉकलेट केक बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवायची आहे. तुम्ही कुकर देखील वापरू शकता किंवा ओव्हन देखील वापरू शकता. तर इथे मी कढईचा वापर करणार आहे. कढई तर सगळ्यांकडेच अवेलेबल असते, त्यामुळे कढई आपल्याला दहा मिनटं प्रीहीट होण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बाकीची सर्व केकची तयारी करायची आहे. तर इथे मी एक वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोमट पाणी टाकायचे आहे आणि त्याच्यात आपल्याला एक कॉफीची पुडी टाकायची आहे आणि हे अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे आपल्याला. साधारण दोन ते तीन बिस्किटांची पावडर आपल्याला पुरेशी होते. कोको पावडर जर नसेल तर तुम्ही या पावडरचा उपयोग करायचा आहे. इथे मी चार बिस्किट टाकत आहे यामध्ये आणि याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. इथे मी पिठी साखर घेत आहे. इथे मी एक वाटी पिठी साखर घेतली आहे आणि ही आपल्याला चाळून घ्यायची आहे. यामध्ये गाठी असतात, त्या आपल्याला फोडून घ्यायच्यात. असे चमच्याच्या साहाय्याने ते आपल्याला चाळून घ्यायचे आहे. इथे आपल्याला पाव वाटी तेल घ्यायचं आहे. एक वाटी पिठी साखरेला आपल्याला पाव वाटी तेल घ्यायचं आहे. हे मी यामध्ये टाकून घेत आहे. हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. अशा प्रकारे आपलं मिश्रण दिसत आहे, बघा, पाहू शकता तुम्ही. तुम्ही तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला मगाशी तयार करून ठेवलेलं कोमट पाणी, हे आपल्याला कोमट पाण्यातच घ्यायचं आहे. कोमट पाणी यामध्ये ॲड करायचे. यामुळे आपल्याकडं दूध नसलं तरी पण खूप छान टेस्ट येते आणि पाण्यातच हा केक तयार होतो. दूध वापरायची गरजच राहत नाही. हे देखील आपल्याला खूप असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण कॉफी देखील मिक्स करून घेतली आहे. बघा कलर किती छान दिसतोय ते. आता याच्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आहे आणि यामध्ये टाकायचं आहे <clears throat> दीड वाटी मैदा. एक वाटी पूर्ण भरून घेतली आहे आणि एक वाटी अर्धी असा हा मैदा मी घेतलाय. यामध्ये आता आपल्याला ॲड करायची आहे कोको पावडर, पण आपल्याकडे तर कोको कोको पावडर नव्हती, त्यामुळे आपण ही बिस्किटाची जी पावडर तयार केली होती तर ती आपल्याला यामध्ये घालायची आहे, फक्त दोन चमचे.
एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि पाव चमचा आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. हे आता आपल्याला चाळून घ्यायचंय. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. अशा प्रकारे मी इथं सगळे मिश्रण असं चाळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचंय सगळं. लक्षात ठेवायचंय, हे मिश्रण हलवत असताना एकाच बाजूने हलवायचं आहे. हे तुम्ही हाताने देखील हलवू शकता. तर इथे आपलं मिश्रण रेडी आहे. पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. तुम्हाला जर हे फार घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं दूध किंवा पाणी देखील ॲड करू शकता. याची कन्सिस्टन्सी आता थोडीशी मला थिक वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे दूध ॲड करणार आहे. तुम्ही पाणी देखील वापरू शकता. आता अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी झाली आहे. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि आपण मगाशी जो डबा तयार केला होता <clears throat> तर त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे. आपल्याला एका स्टीलच्या किंवा जर्मनच्या डब्याला आधी तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मैदा टाकून असा हलवत हलवत तो सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही ते देखील तो देखील ठेवू शकता. आणि यामध्ये आता आपल्याला तयार केलेलं बॅटर ओतून घ्यायचं आहे. तर इथे मी यामध्ये बॅटर ॲड करत आहे. तर इथे यामध्ये आपण सगळे मिश्रण ॲड केलं आहे. ते असं छान टॅप करून घ्यायचं आहे, त्यामुळे याच्यामध्ये बबल्स राहत नाही आणि केक छान फुगतो. इथे प्रीहीटसाठी जी कढई ठेवली होती ती आता चांगल्या प्रकारे तापली आहे. तर आपल्याला यामध्ये हे भांडं ॲड करायचं आहे आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनिटासाठी आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे केक. सुरुवातीची पाच मिनिटं आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर लो फ्लेमवरच आपल्याला केक होऊ द्यायचा आहे. तर बघूयात आपण चाळीस मिनिटांनंतर हा कसा दिसतोय ते.
तर आता केकला एक तास झाला आहे आपण गॅसवर ठेवले आहे. आता आपण खोलून बघूया तो कसा दिसतोय ते.
चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात जर केक झाला नाही तर तुम्ही थोडा अजून वेळ ठेवायचा आहे.
तर पाहू शकता तुम्ही अगदी छान असा तो फुगला आहे. आता आपण चेक करूया की तो आतपर्यंत शिजला आहे का. तर त्यासाठी आपल्याला सुरी त्यामध्ये घालून बघायची आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी प्लेन अशी ही सुरी निघत आहे, याला कुठंच काही चिटकत नाहीये. तर आपला केक रेडी झाला आहे. हे बघा, पूर्ण असा तो शिजला आहे. म्हणून आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा थंड होईपर्यंत आपल्याला असाच ठेवायचा आहे. अजिबात केक काढण्याची घाई आपल्याला अजिबात करायची नाहीये, नाहीतर तो अर्धाच निघतो, तुटतो. तर हा थंड होईपर्यंत आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. इथे आपला केक आता पूर्ण थंड झाला आहे. तर आता आपल्याला याच्या कडा सैल करून घ्यायच्यात अशा प्रकारे.
अशा प्रकारे कडा का सैल करून झाल्या की आपल्याला हा केक एका स प्लॅटफॉर्मवर काढून घ्यायचा आहे. तर आपण हा केक आता काढून घेऊयात.
तर पाहू शकता तुम्ही अतिशय जाळीदार असा हा केक तयार झालेला आहे. हे बघा. तर आता आपण याला डेकोरेट करूया. तर डेकोरेशनसाठी मी चॉकलेट सिरप आणलेला आहे, तर ते आपण याच्यावर स्प्रेड करूयात. तर इथे मी याच्यावर चॉकलेट सिरप टाकून घेणार आहे. तर हे आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचे असं. तर हे चॉकलेट सिरप आपण असं स्प्रेड करून घेतलं आहे सगळीकडे, पाहू शकता तुम्ही. सगळीकडनं लावून घ्यायचं आहे आपल्याला ते. आणि त्यानंतर याच्यावर टॉपिंग म्हणून आपण आपल्या आवडीचे चॉकलेट्स लावू शकतो. तर इथे आप अशा प्रकारे चॉकलेट रोल्स ठेवू शकता तुम्ही. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही याच्यावर डेकोरेशन करू शकता.
तर पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा हा केक रेडी झालेला आहे आपला. असा चॉकलेट केक तुम्ही नक्की ट्राय करा. भरपूर हेल्दी देखील आहे आणि चॉकलेट देखील वापरले नाही. मुलं तर अतिशय आवडीने खातात. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.